मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणामध्ये स्थायिक होण्यासाठी NA प्लॉट शोधत असाल तर आमच्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला नक्की व्हिजिट द्या, कारण हा प्रोजेक्ट गुहागर हायवेपासून चालत अंतरावरती आहे. या प्रोजेक्टच्या जवळच मार्गताम्हाणे हे मोठे मार्केट आहे. इथे घरगुती सामानापासून सर्व सुविधा उपलब्ध आहेत. मार्गताम्हाणे येथे शाळा आणि कॉलेज देखील आहे. त्याचप्रमाणे डॉक्टरची सुविधा देखील इथे उपलब्ध आहे. त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये तुम्ही घर बांधून कायमस्वरूपी राहू शकता. इथे आम्ही प्रत्येक प्लॉटची मोजणी करून त्या प्लॉटला हद्दीचे पोल लावून देत आहोत. त्याचप्रमाणे इथे पाण्यासाठी मोठी विहीर करण्यात आली आहे आणि लाईटीचे पोल जागेच्या जवळ आणलेले आहेत. या जागेच्या आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण तुम्हाला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे या जागेपासून गुहागरचा समुद्रकिनारा अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे आणि तुम्ही हेदवी किंवा वेळणेश्वरला गेलात तर आपल्या जागेपासून 45 मिनिटाच्या अंतर आहे. पुणे आणि मुंबईहून इथे येण्यासाठी 5 तासाचे अंतर आहे. मार्गताम्हाणे हा बसस्टॉप असल्यामुळे इथे ST किंवा खाजगी बस या ठिकाणी थांबते. महत्त्वाचे म्हणजे या जागेचा आम्ही सेपरेट सातबारा देत आहोत आणि या जागेवर बँकेचे लोनसुद्धा उपलब्ध आहे. हा पूर्णपणे माती प्लॉट असून इथे तुम्ही घर बांधू शकता आणि झाडे देखील लावू शकता. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.